जरांगे पाटलांनी आंदोलनाबरोबरच राजकीय भूमिका घेतली पाहिजे आणि लोकसभेच्या संदर्भातलं त्यांनी भूमिका घेतली पाहिजे. या गरीब मराठ्याचा आवाज जो आज जरांगे पाटील रस्त्यावरती उभा करतात आहेत तो उद्याच्या लोकसभेमध्ये सुद्धा गेला पाहिजे. त्यांचं आंदोलन चालू असताना यावरती सुद्धा ते विचार करतील, त्यांचे सहकारी विचार करतील आणि योग्य भूमिका घेतील अशी अपेक्षा वंचित बहुजन आघाडी या ठिकाणी त्यांच्याकडून धरते. भूमिका घेतली नाही तर गरीब मराठ्याचा लढा हा माझ्या माहितीप्रमाणे गेले 35 वर्ष त्या ठिकाणी चाललेला आहे, परंतु इथल्या श्रीमंत मराठ्याने कधीही त्याला स्वरूप आणि आकार येऊ दिलेलं नाही. जरांगे पाटील यांच्या आंदोलनाच्या निमित्ताने एक स्वरूपही आलं, एक आकारही आला आणि एक स्पेसिफिक मागणी ही सुद्धा पुढे आली की ज्याला समाजामध्ये सहानुभूती अशी असणारी परिस्थिती आहे. तेव्हा गरीब मराठ्याचं वेगळं ताट, आरक्षणाचं वेगळं ताट हे निर्माण करायचं असेल तर जरांगे पाटलांनी आंदोलनाबरोबरच राजकीय भूमिका घेतली पाहिजे आणि लोकसभेच्या संदर्भातलं त्यांनी भूमिका घेतली पाहिजे, जेणेकरून या गरीब मराठ्याचा आवाज जो आज जरांगे पाटील रस्त्यावरती उभा करतात आहेत तो उद्याच्या लोकसभेमध्ये सुद्धा गेला पाहिजे, तिथेही प्रतिनिधी गेला पाहिजे. आणि या दृष्टीने त्यांचं आंदोलन चालू असताना यावरती सुद्धा ते विचार करतील, त्यांचे सहकारी विचार करतील आणि योग्य भूमिका घेतील अशी अपेक्षा वंचित बहुजन आघाडी या ठिकाणी त्यांच्याकडून धरते. ते यावरती गांभीर्याने विचार करतील अशी ही अपेक्षा मी या ठिकाणी करतो. त्यांच्या भूमिकेवरती अवलंबून आहे.
म्हणजे जर बाळासाहेब जर महाविकास आघाडीत जर नाही गेले आणि जर शिवसेनेसोबत नाही राहिले तर मग वंचित आणि जरांगे हे सोबत दिसतील आम्हाला?
जरांगेची भूमिका ते येऊ द्या. तुम्ही अगोदर शेतीच केली नाही तर गहू निघणार असं सुरुवात केलेलं आहे, काय करणार त्याला?
पण आता एकीकडे भारत जोडो यात्रेचं निमंत्रण येते तुम्हाला, अयोध्येचं निमंत्रण येते. दोन्ही मोठ्या पक्षांना वंचित बहुजन आघाडीची गरज भासत आहे का असं वाटतंय का तुम्हाला?
त्यांनी योग्य भूमिका घ्यावी. योग्य भूमिका घेतली तर त्याला असताना आमचं आहे त्या ठिकाणी. दोघं योग्य भूमिका घेत नाही आहेत, म्हणजे टीका म्हणून म्हणत नाही.
पण लोकसभेचं इलेक्शन लागलं तर काँग्रेस पक्ष हा जो भारत जोडो यात्रा आहे हे सस्पेंड करणार आहेत का? जर सस्पेंड करणार नसतील तर मग एका म्यानात दोन तलवारी कशा राहतील? एका बाजूला इलेक्शन, दुसऱ्या बाजूला भारत जोडो.
म्हणजे इंडियामधली तुमची बोलणी कुठपर्यंत आली? काय त्यांना भेटलंय का?
मला मी जिथे होतो वर्षभरापूर्वी तिथेच आहे.
वाट कधीपर्यंत पाहणार तुम्ही?
आम्ही शेवटपर्यंत वाट बघतो. कारण का आम्ही जसं म्हटलं की आमचा टार्गेट यावेळेस नरेंद्र मोदी आहे आणि BJP RSS government आहे.